शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आज आपण पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये राज्यात एकूण हवामान कसे राहील त्याबाबत आपली लाईव्ह अपडेट देत आहे. तर करूया सुरुवात. इथे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. इकडे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम पाऊस झालेला दिसेल. त्यानंतर इकडे नांदेड जिल्ह्यामध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. इकडे हिंगोलीमध्ये सुद्धा पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. परभणी जिल्ह्यातसुद्धा पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. इकडे लातूरमध्ये सुद्धा पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये मध्यम पाऊस होईल. इकडे बीडमध्ये सुद्धा पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. इकडे जालना जिल्ह्याच्या दक्षिण साईडला पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये मध्यम पाऊस होईल. इकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा इथे मध्यम ते जोरदार पाऊस होईल पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये. धाराशिवमध्ये एक मध्यम पाऊस होईल. <clears throat> त्यानंतर इकडे नाशिकच्या पश्चिम साईडला या ठिकाणी मध्यम पाऊस होईल. ठाण्याच्या पूर्व बाजूला इथे मध्यम मध्यम पाऊस होईल. इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी मध्यम पाऊस होईल. तसेच इकडे अकोल्याच्या पश्चिम साईडला व अमरावतीच्या दक्षिण साईडला इथे मध्यम पाऊस होईल. <clears throat> त्यानंतर इथे जालन्याच्या उत्तरेला एक मध्यम सरी होईल आणि इथे एक पुण्याच्या या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम सरी झालेल्या दिसेल. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला पुढील अठ्ठेचाळीस तासाचा लाईव्ह अपडेट. तर आज इतकेच, नमस्कार.